मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र आर्यन सेनेच्या वतीने प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त हनुमान चालिसा महाप्रसादसह दीपोत्सव रोषणाईने केला साजरा. परिसरातील नागरिक उत्साहित. लातूर प्रतिनिधी. लातूर शहरातील पूर्व भागातील नांदेड रोड वैभव सोसायटी येथे महाराष्ट्र आर्यन सेनेच्या वतीने प्रभू श्रीराम लल्ला प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त येथील कार्यक्रमात प्रथम दीपोत्सव रोषणाईने परिसर उजाळून काढला. आयोजित कार्यक्रमात आलेल्या नागरिकांना हनुमान चालिसा वाटप केला. महाप्रसादही रामभक्त नागरिकांना देण्यात आला. प्रभू श्रीरामांचे जन्मस्थान ओळखल्या जाणाऱ्या अयोध्या नगरीत राम मंदिर उभे राहावे हे समस्त हिंदू बांधवांचे स्वप्न होते. ते स्वप्न 22 जानेवारी 2024 रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळा या रूपाने अयोध्येतील राम मंदिरात पूर्ण होत आहे. या सोहळ्याची तयारी फक्त अयोध्येत सुरू नाही तर संपूर्ण देशभरात रामभक्त या सोहळ्याची आपापल्या गावात आणि परिसरात तयारी करत आहेत. याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र आर्यन सेनेच्या वतीने प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त हनुमान चालिसा महाप्रसादसह दीपोत्सव रोषणाईने उजळून साजरा करण्यात आला. आरोग्यदूत नामदेव कदम म्हणाले की, आज प्रचंड आनंदाचा दिवस आहे. तो दिवस म्हणजे अयोध्या येथे प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आम्ही लातूर शहरातील नांदेड रोड येथे दीपोत्सव करून मोठ्या आनंदात साजरा करतोय. राम हे एकपत्नीव्रता सत्यवचनी आहेत. सगळ्या जनतेचा, भारतवासियांचा आनंदाचा क्षण आहे. खूप दशकांनंतर ही प्रतीक्षा संपली. जो आनंदाचा दिवस उगवायचा होता तो आज उगवला. पूर्ण भारतवासी आनंद उल्हासात मोठ्या उत्साहात साजरा करत आहेत, कारण राम हे हिंदू धर्माचा गर्व आहेत, स्वाभिमान आहेत. भगवान श्रीराम अयोध्येत विराजमान झाले आहेत. महाराष्ट्र आर्यन सेनेचे संस्थापक अध्यक्ष अविराजे निंबाळकर यांनी कार्यक्रम घेऊन सर्वांचा सन्मान वाढविला आहे. अविराजे यांचे कार्य परिसरात चांगले आहे. ते सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. या परिसरात ते चांगले कार्य करीत आहेत. परिसरातील आलेल्या नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहून मी खूप भारावून गेलो. यावेळी आरोग्यदूत नामदेव कदम, महाराष्ट्र आर्यन सेनेचे संस्थापक अविराजे निंबाळकर, माजी सभापती रमेश सोनवणे, आर्यन सेनेचे शहर प्रमुख प्रसाद बसपुरे, आदर्श शिक्षक धर्माजी उदबाळे, शिक्षक खंडू बनसोडे, भाऊसाहेब घोडके, सुनील सौदागर, योगेश सूर्यवंशी, शुभम जोगदंड, संदीप पांढरे, संभाजी बेळकोणे, सौदागर बनसोडे, आकाश पाडोळे, सचिन कलकोटे, सिद्धू गव्हाणे, विष्णू पेठकर, अभिजित कांबळे, राहुल कांबळे, किशोर शिंदे, ऋषी आगलहे, गोपाळ मगर, पंकज मगर, प्रवीण मगर, महेश सम्मुखराव, अमोल गायकवाड, ऋषी पवार, रवी साबळे, बबन साबळे, महेश हणमंते, संतोष शिंदे, नंदू क्षीरसागर, विक्रांत क्षीरसागर, विशाल क्षीरसागर, हितेश हणमंते, पवन मुळे आदींसह आर्यन सैनिक परिसरातील इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन उदबाळे DS यांनी केले.